Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विधान भवनात आवाज उठवायला हवा, त्यामुळे आमच्या हक्काचे पाच पन्नास लोक शंभर टक्के आम्ही पाठवणार, तरीही समाजाचा विचार घेऊन एकोणतीस ऑगस्टला यासंबंधी सर्व काही ठरवणार, असे मराठा आरक्षण आंदोलकाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत सांगितले. विधान परिषदेला ज्या आमदारक्या मिळतात त्या मराठा समाजात फूट पाडण्यासाठीच मिळत आहे. त्यांना शांततेने सुरू असलेल्या आंदोलनात काहीतरी घडवून आणायचे आहे. सात ऑगस्टला रॅलीत काही अनुसूचित प्रकार घडवून आणण्याची शक्यता असल्याचा आरोपही जरांगे यांनी केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली. या बैठकीत गुंतवणुकीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमिती बैठकीत राज्यात एक्क्याऐंशी हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या विशाल आणि अतिविशाल अशा सात प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे राज्यात सुमारे वीस हजार जणांना प्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. कोकणसह मराठवाडा, विदर्भ या भागात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होणार असल्याचंही सरकारकडून सांगण्यात आलं आहे. महायुती सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला असून माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिला भगिनींना दरमहा पंधराशे रुपये आर्थिक सहाय्यासोबतच आता वर्षाला तीन घरगुती गॅस सिलेंडर देखील मोफत देण्यात येणार आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाअंतर्गत या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. याबाबत शासन निर्णय निर्गमित झाला असून राज्यातील गोरगरीब कुटुंबांना याचा फायदा होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्यातील दिव्यांग नागरिकांना यंदा देखील रोजगार स्वयंरोजगारासाठी ई रिक्षा वाटप करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. दिव्यांग बांधवांना एकाच छताखाली प्रशिक्षण, समुपदेशन, वैद्यकीय सहायता या सर्व सुविधा देणारे पुनर्वसन केंद्र सर्व महापालिकांनी सुरू करावे असे निर्देश मुख्यमंत्री यांनी दिले आहे. तसेच दिव्यांगांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देणारी योजना तयार करतानाच कर्जाची रक्कम अडीच लाख रुपयांपर्यंत करावी असेही मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. राज्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर बनला असतानाच आता पुन्हा एकदा राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात गठीत केलेल्या शिंदे समितीला मुदतवाढ दिली आहे. विशेष म्हणजे आता या समितीला थेट एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणाच्या विषयी या समितीकडून थेट विधानसभा निवडणुकीच्या नंतरच अहवाल सादर केला जाणार असल्याचं स्पष्ट झालं आहे.
यापूर्वीही अनेकदा या समितीला सरकारकडून मुदतवाढ देण्यात आली होती. आता थेट पाच महिन्याची मुदतवाढ दिल्यामुळे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील हे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्रात जोपर्यंत देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत मराठी माणसाला सुख आणि शांतता लाभणार नाही, असं मोठं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. राज्यात सत्तांतर घडवावं लागेल असंही त्यांनी म्हटलं आहे. तसेच सत्तेचा गैरवापर करणाऱ्यावर ताबडतोब खटले दाखल करावे असंही राऊत यांनी म्हटलं आहे. काही मराठा आंदोलकांनी मातोश्रीवर जाऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, याबाबत राऊतांना प्रश्न विचारण्यात आला होता. ही सगळी भाजपाची कारस्थान असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. सुनील तटकरे हा फिरता रंगमंच आहे. अजित पवारांना अडचणीत आणण्याचे काम या फिरत्या रंगमंचाने केल्याचा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. चोरानं चोरासारखं वागावं, ज्यांनी गुन्हा केलाय त्यांनी तोंड लपवतच फिरलं पाहिजे, ही आमची भूमिका असल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. गद्दाराने उगीच स्वाभिमानी आणि इमानदारीचा आव आणून फिरू नये असं राऊत यांनी म्हटलं आहे. महाविकास आणि महायुती आघाडी दोन्ही शेतकरी विरोधी आहे, त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील सर्व छोट्या मोठ्या संघटना एकत्र करून नवीन पर्याय उभा करणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी दिली आहे. राजू शेट्टी यांनी आज परभणीत प्रसारमाध्यमांशी संवाद साधला होता. यावेळी त्यांनी येत्या विधानसभेत नवीन पर्याय देणार असल्याचं सांगितलं आहे. देशात अजून अनेक ठिकाणी ब्रिटिशकालीन पूल आहे. या पुलाचे आयुष्य संपलेले आहे, त्यामुळे हे पूल पाडून काही ठिकाणी नवीन पुलाची निर्मिती केली जात आहे. त्याच प्रक्रियेत धारावीचे हृदय म्हटले जाणारा सायन पुलाचा क्रमांक लागला आहे. सायन स्थानकातील एकशे बारा वर्ष जुना ब्रिटिशकालीन पूल एक ऑगस्टपासून बंद करण्यात येणार आहे. हा पूल पाडून त्या ठिकाणी नवीन पुलाची निर्मिती करण्यात येणार आहे. त्यासाठी पन्नास कोटी खर्च करण्यात येणार आहे. दोन वर्षात या पुलाचे काम पूर्ण होणार आहे. मुंबई महापालिका व रेल्वेकडून हे काम करण्यात येणार आहे. हा पूल बंद होणार असल्यामुळे या परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राज्यातील अनेक भागात पावसाने विश्रांती घेतल्याचं दिसून येत आहे. तर आज पुणे, मुंबई, कोकणसह घाटमाथा परिसरात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्यासह घाटमाथा परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस कोसळण्याचा अंदाज असून येलो अलर्ट देण्यात आला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.